सोशल मीडियावर बॉम्ब, सराफ पोरवाल यांचा धक्कादायक व्हिडिओ. सराफ पोरवाल यांचा थेट दावा, आरोप खोटे, कट रचला. सराफ व्यावसायिक हिमेश दिलीप पोरवाल यांच्यावर तब्बल 1 कोटी 90 लाखांच्या फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आणि व्यापारी वर्तुळात खळबळ उडाली. केडगाव येथील कविता पराळे यांनी थेट तक्रार देत पोरवाल कुटुंबावर फसवणूक, मारहाण आणि जातीवाचक शिवीगाळाचे आरोप केले. पण या प्रकरणाने नाट्यमय वळण घेतलं आहे, कारण आता खुद्द हिमेश पोरवाल यांनी सोशल मीडियावरून थेट व्हिडिओ व्हायरल करून आपली भूमिका स्पष्ट केली आहे. शहरभर चर्चेत आलेल्या या व्हिडिओत त्यांनी थेट आरोप फेटाळले आहेत.
नमस्कार नगरकरांनो, मी हिमेश दिलीप पोरवाल. जनतेला केवळ सत्य कळावं किंवा आम्हाला न्याय मिळावा, जनतेसमोर कविता रमाकांत पराळे उर्फ मामी यांची फसवणूक, हे लोकांची फसवणूक कशी करतात ही सगळी सत्यता कळावी, त्यासाठीच मी हे व्हिडिओ बनवले आहे. काल मी नगरमध्ये नसताना मला न्यूज माध्यमातून एक न्यूज कळाली की माझ्यावर किंवा माझ्या कुटुंबावर एक गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तो गुन्हा फक्त आणि फक्त मला किंवा माझ्या कुटुंबाला बदनाम करण्यासाठी केलेला आहे. त्या गुन्ह्यात काय तथ्य नसताना कविता रमाकांत पराळे यांनी माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. आम्ही गेल्या 50 वर्षापासून पिढीजात धंदा आमचा सराफ बाजारात साखरचंद कस्तुरचंद पोरवाल ह्या नावाने आहे. आम्ही सराफ बाजारात सगळ्यांसोबत आनंदाने व्यवहार करत आलो आहे आत्तापर्यंत. ह्या घटनेची पार्श्वभूमी अशी का 2008 सालीपासून कविता रमाकांत पराळे उर्फ मामी यांच्यासोबत आमचे वडिलांसोबत सोने खरेदी विक्रीचे सतत व्यवहार होते. पण जेव्हापासून मी दुकानात बसायला लागलो तर मला एक गोष्ट कळाली का ते नेहमी प्रत्येक व्यवहारात खो गाळत होते. 2020 साली आमचे वडील मयत झाल्यानंतर सगळी जबाबदारी मी घेतली. त्यानंतरून मला असं कळालं का अपेक्षेपेक्षा जास्त पैशाची मागणी कविता रमाकांत पराळे यांच्याकडून मागण्यात आलेली आहे. माझ्याकडं प्रत्येक पुरावे आहे का त्यांना किती किती पैसे दिलेले आहे, कागदीपत्री पुरावे आहे, काय RTGS केलेले आहे, काय ऑनलाईन केलेले आहे, काही रोख रकमी आमच्या दुकानात बोलून अंडर कॅमेरा पैसे दिलेले आहे. माझ्याकडे सगळे पुरावे उपलब्ध आहेत. हे सगळं असताना कविता रमाकांत पराळे उर्फ मामी गेल्या 6 महिन्यापासून मला किंवा माझ्या परिवारांना खूप त्रास देत आहे. दुकानात येऊन राडे घालणे, शिवीगाळ करणे किंवा माझ्या घरी येऊन माझ्या 3 वर्षाच्या पोराला शर्ट धरून जीवे मारण्याची धमकी देणे याचा भरपूर प्रयत्न केला आहे. तर त्या याच्यातून वैतागून आम्ही किंवा मी किंवा माझ्या परिवारांनी कविता रमाकांत पराळे उर्फ मामी यांच्यावर 2 महिन्यापूर्वी गुन्हा दाखल कोतवाली पोलीस स्टेशन इथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जेव्हा ते गुन्हा दाखल केला तर मला माहिती मिळाली की कविता रमाकांत पराळे उर्फ मामी यांच्यावर याच्या पहिले बी भरपूर गुन्हे दाखल आहे किंवा हे याच गुन्हेगारी क्षेत्रातले आहेत.
असून मला प्रशासनाकडून एकच विनंती आहे का त्यांची ह्या गुन्हेगाराची माहिती काढावी किंवा माझी माहिती काढावी आणि आम्हाला किंवा माझ्या परिवारांना भरपूर न्याय भेटावा हीच प्रशासनांना विनंती आहे.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.